नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण महा DBT साईटवर बियाण्यासाठी आपण अर्ज केलेला असेल तर आपण अर्जाची यादी बघणार आहोत. ती यादी जाहीर झालेली आहे. तर आपण महा DBTच्या साईटवर आलेलो आहे. तर या ठिकाणी बघा, आपल्याला खाली यायचं आहे. खाली बघा, महा DBT प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य या साईडवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. तर खाली तर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्यासमोर असं पेज ओपन होईल. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की लाभार्थी तपशील शोधा. तर या ठिकाणी भरपूर ऑप्शन दिलेले आहेत. बाब प्रकारे, जिल्हा, तालुका, गाव, शहर आणि योजना आणि अर्ज क्रमांक, भरपूर ऑप्शन दिलेले आहेत. तर आपण सर्वप्रथम आपण पहिलं ऑप्शन निवडूया, बियाणे, औषधे व खते बाब प्रकारमध्ये. आणि जिल्हा प्रकार, जिल्हा जो आहे तर या ठिकाणी आपल्याला तुमचा जो जिल्हा आहे तो निवडायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचा तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर तुम्हाला गाव आणि शहर या ठिकाणी निवडून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचं गाव निवडून घ्यायचं आहे. तुमचं गाव निवडून झाल्यानंतर या ठिकाणी पुढे बघा अजून, तर या ठिकाणी तुमचं गाव निवडून घ्या. यानंतर या ठिकाणी तुम्हाला योजना सिलेक्ट करायची आहे. तर योजनेमध्ये तुम्ही सिलेक्ट करू शकता. सर्वात खाली जायचं आहे. खाली गेल्यानंतर तुम्हाला बघा या ठिकाणी सीड विलेज स्कीम या योजनेला सिलेक्ट करून घ्यायचे, कारण की आपण विलेजसाठी योजना बघतोय. तर सीड विलेज स्कीम या योजनेला आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचे. आणि अर्ज क्रमांक आपल्याला टाकायची गरज नाही, कारण की अर्ज क्रमांकाची काही गरज नाही, त्यामुळे आपण अर्ज टाकत नाही. त्यामुळे आपण डायरेक्ट नेक्स्ट बटनावर शोधा या बटनावर आपण क्लिक करून घेऊया. तर शोधा या बटनावर आपण क्लिक करून घेतलेले. तर आपल्या नेक्स्ट स्टेपला बघा, आपल्या पुढं जी यादी आहे आपल्या गावातली, कोणाकोणाला अर्ज हा मंजूर झालेला आहे, कोणाकोणाचा अर्ज हा मंजूर झालेला आहे, तर यादी ही समोर आलेली आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता की यादी समोर आलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की यादी जी आहे ती यादी या ठिकाणी ओपन झालेली आहे. तर या यादीमध्ये तुमचा अर्ज क्रमांक दिलेला आहे आणि गावातले किती व्यक्तींना या योजनेचा लाभ झालेला आहे आणि किती लोकांचे अर्ज या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. तर या ठिकाणी पूर्ण माहिती दिलेली आहे आणि किती अनुदानाची रक्कम आहे जी बियाण्यासाठी आपल्याला मिळेल किंवा आपल्याला बियाणे मिळेल, तर या ठिकाणी पूर्ण दिलेलं आहे. आणि आपण किती हेक्टरसाठी आपला फॉर्म भरलेला होता, तर या ठिकाणी आपल्याला पूर्ण चार्ट आहे आणि घटक केल्यानंतर तारीख आणि वेळ.
कोणत्या तारखेला आपल्याला बियाणे मिळणार आहे, किती मिळणार आहे आणि त्या बियाणाची रक्कम किती आहे, तर या ठिकाणी पूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. आणि आपण म्हणतो की प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य, तर हे खरं असून त्या ठिकाणी काही अजून शासनाच्या नियम आहेत. तर या ठिकाणी नियम बघा, दिव्यांग शेतकरी बांधवांना प्रथम प्राधान्य मिळेल. त्यानंतर विशेष घटक आदिवासी प्रवर्गातील शेतकऱ्यांना निर्धारित केलेल्या ते निधीनुसार लाभार्थी निवडीमध्ये प्राधान्य आणि त्यानंतर महिलांना प्रथम प्राधान्य. तर अशा तीन व्यक्तींना प्रथम प्राधान्य मिळेल. त्यानंतर जे राहिलेले शेतकरी असे आहेत त्यांना अजून नंतर शेवटी त्यांना प्राधान्य मिळणार आहे. तर ही अशा प्रकारे गव्हर्नमेंटची स्कीम आहे. तर या ठिकाणी यादी आपण पाहिलेली आहे ऑलरेडी.